ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीता कांडत्रयात्मक आहे. भाग पहिला. ओव्या आहेत चौदाशे चौतीस ते चौदाशे पंचेचाळीस. कांडत्रयात्मक अशा वेदाला गीता ही बीजभूत कशी आहे ते सांगितल्यावर ज्ञानदेव वेदातील तीन कांडे गीतेत कोणत्या अध्यायात कशी आली आहेत ते स्पष्ट करत आहेत.
तियेची कर्मादिके तिनी कांडे कोणे कोणे स्थानी, गीते आहाती ते नयनी दाखवू ऐक.
तीच कर्माधिक तीन कांडे कोणत्या कोणत्या ठिकाणी गीतेमध्ये आहेत ती डोळ्यांना स्पष्ट दिसतील अशी दाखवतो ऐक.
तरी पहिला जो अध्यावो तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्तावो, द्वितीयी सांख्य सद्भावो प्रकाशला.
तर पहिला जो अध्याय आहे तो गीताशास्त्राच्या प्रवृत्तीची प्रस्तावना आहे व दुसऱ्या अध्यायात सांख्यशास्त्राचा अभिप्राय थोडक्यात स्पष्ट सांगितलेला आहे.
मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रधान हे शास्त्र, येतुलाले दुजी सूत्र उभारिले.
हे गीताशास्त्र ज्ञानप्रधान असून मोक्ष देण्यास स्वतंत्र आहे इतकेच दुसऱ्या अध्यायात सांगितलेले आहे.
मग अज्ञाने बांधले या मोक्षपदी बैसावया, साधनारंभूतो तृतीयाध्यायी बोलिला.
मग अज्ञानाने बांधलेल्या जीवास मोक्षपदाची प्राप्ती होण्याकरता साधनाचा आरंभ म्हणजे कर्ममार्ग तो तिसऱ्या अध्यायात सांगितलेला आहे.
जे देहाभिमान बंधे सांडूनी काम्य निषिद्धे, विहित परी अप्रमादे अनुष्ठावे.
कारण की देहाहंकाररूपी बंधनाने बद्ध झालेल्या जीवानी काम्य व निषिद्ध कर्मांचा त्याग करून विहित कर्माचे आचरण करावे, परंतु त्या विहित कर्माचरणात चुका करू नयेत.
ऐसेनी सद्भावे कर्म करावे, हा तिच्या अध्यावो जो देवे, निर्णय केला ते जाणावे कर्मकांड येथे.
अशा रीतीने शुद्ध भावाने कर्म करावे हा जो तिसऱ्या अध्यायात देवांनी निर्णय केला ते या गीतेत कर्मकांड जाणावे.
आणि त्याची नित्याधिक अज्ञानाचे आवश्यक आचरता मोचक केवी होयपा.
आणि तेच नित्याधिक कर्म आचरले असता अज्ञानापासून खास सोडवणारे म्हणजे अज्ञानाचा नाश करणारे कसे होईल?
ऐसी अपेक्षा झालिया बद्ध मुमुक्षते आलिया, देवे ब्रह्मार्पणत्वे क्रिया सांगितली.
अशी इच्छा झाली असता व बद्धपुरुष मुमुक्षतेला आला असता म्हणजे बद्धपुरुषाला मोक्षाची इच्छा झाली असता त्याच्याकरता देवानी ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करण्यास सांगितले आहे.
जे देह वाचा मानसे विहित निपजे जे जैसे ते एक ईश्वरोद्देशे कीजे म्हणितले.
ते असे की शरीर, वाचा व मन यांच्याकडून जे जे विहित कर्म जसे जसे उत्पन्न होईल ते ते विहित कर्म एका ईश्वराच्या उद्देशाने करावे असे देवाने सांगितले.
हेची ईश्वरी कर्मयोगे भजन कथनाचे खागे आदरिले शेष भागे चतुर्थाचेनी.
कर्मयोगाने ईश्वराच्या ठिकाणी उपासना कशी करावी ह्या सांगण्याच्या विषयास चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात आरंभ केला आहे.
ते विश्वरूप अकरावा अध्यावो संपे जव आघावा तव कर्मे ईशु भजावा हे जे बोलिले.
चौथ्या अध्यायाच्या अखेरपासून तो विश्वरूपाचा अकरावा अध्याय संपेपर्यंत कर्माच्या योगाने ईश्वर भजावा म्हणजे ईश्वराची उपासना करावी हे जे सांगितले
ते अष्टाध्यायी उघड जाण येथे देवता कांड.
शास्त्र सांगत तसे आड मोडून बोले. या गीतेमध्ये त्या आठ अध्यायात स्पष्ट देवता कांड आहे असे गीताशास्त्र सांगत आहे. हे पडदा दूर करून मी स्पष्ट सांगतो.
ज्ञानदेवानी गीता कांडत्रयात्मक आहे असं सांगितलं आणि कर्म, उपासना व ज्ञान अशी तीन कांडे आहेत. ती गीतेत कशा प्रकारे आलेली आहेत, कोणत्या अध्यायात कोणते कांड आलेले आहे ते ज्ञानदेव निर्देश करून स्पष्ट करून सांगत आहेत. ज्ञानदेवांच्या मते गीतेत पहिल्या तीन अध्यायात कर्मकांड आलेले आहे. पहिला अध्याय हा शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव म्हणून आलेला आहे. पहिल्या अध्यायात कर्मयोगाची प्रस्तावना केलेली आहे. सांख्यशास्त्राचे कथन दुसऱ्या अध्यायात आलेलं आहे. ज्ञानप्रधान असे हे सांख्यशास्त्र मोक्ष देण्यास स्वतंत्र आहे असे सूत्ररूपाने या अध्यायात सांगितलं आहे. अज्ञानाने जीव हा बद्ध झालेला आहे, त्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी तिसऱ्या अध्यायात कर्मयोगाचा साधन मार्ग सांगण्यास आरंभ केला आहे. जीव बद्ध हा देहाहंकारामुळे होत असतो. काम्य निषिद्ध कर्म सोडून देऊन विहित कर्मांचे शुद्ध भावाने आचरण करावे असा या तिसऱ्या अध्यायात देवाने निर्णय केलेला आहे. अशा प्रकारे कर्मकांड हा तिसऱ्या अध्यायाचा विषय आहे. नित्य व नैमित्तिक कर्मे बंधक न होता बंध मोचक कशी होतील, मुमुक्षु लोक कर्ममार्गाने ही बद्धावस्था कशी ओलांडून जातात ते स्पष्ट करण्यासाठी भगवंतांनी ब्रह्मार्पण योग सांगितला. जी काही नित्याधिक कर्मे करावी लागतात ती काया वाचा मनाने ईश्वरास अर्पण करण्याच्या बुद्धीने करावीत असे भगवंतांनी चौथ्या अध्यायात सांगितलं आहे. एकूण कर्मे ईशु भजावा, कर्मयोगाने ईश्वराची उपासना कशी करावी या विषयास चौथ्या अध्यायापासून अकराव्या विश्वरूप दर्शनाच्या अध्यायापर्यंत आठ अध्यायात सांगितलेलं आहे.
या आठ अध्यायात देवताकांड म्हणजे उपासना कांड आले आहे असं ज्ञानदेव सांगतात. पुढे पुढच्या अध्यायामध्ये ज्ञानकांड कोठे आले आहे ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.